एक मिक्सिंग बाउल घेतले, त्यातमध्ये आपण एक कप रवा घालूया. रवा स्वच्छ करून घेतलेला आहे आणि एक वाट एक कप दही घालूया. व्यवस्थित मिक्स करूया. मिक्स करून दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवूया आणि पुढची तयारी करूया. इथे आपण रवा आणि दही भिजत घातलं होतं, ते चांगलं फुलून आलं आहे. आता आपण त्याच्यात काही भाज्या घालूया. ते मी एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, तो घालूया. एक टॅमॅटो घेतला आहे, तो घालूया. दोन हिरव्या मिरच्या आहेत आणि अर्धा चमचा आलं आहे किसून घेतलेलं, ते घालूया. थोडीशी कोथिंबीर घालूया. इथे मी दोन बटाटे जाड असे किसून घेतलेत, ते आपण आता पाण्यातून काढून दोनदा धुवून ठेवले होते, पाण्यातून काढून ह्यात घालूया. चवीनुसार मीठ घालूया, एक पाव चमचा हिंग घालूया आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या पण घालू शकता, भोपळी मिरची, गाजर, कोबी. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. बॅटर आपलं घट्ट आहे, आपण त्याच्यात थोडंसं पाणी घालूया. व्यवस्थित सगळं मिक्स करूया. असं सैलसर करून घ्यायचं. इथे मी एक चमचा तेल घेतलं आहे गरम करून, त्यात थोडी मोहरी घालूया, थोडे जिरं घालूया, कढीपत्त्याची पानं आहेत ती घालूया आणि एक चमचा सफेद तीळ घालूया. व्यवस्थित फोडणी मिक्स करून आपण जे बॅटर बनवलं त्यावर घालूया आणि व्यवस्थित सगळं मिक्स करूया पुन्हा एकदा. ते आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता त्याला आणखीन थोडं हलकं फुलकं करण्यासाठी इथे मी अर्धा चमचा इनो घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण थोडंसं पाणी घालूया. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करूया.
इथे मी एक ताटली घेतले, तेल लावून थोडंसं तेल लावलं आहे, त्यात आपण हे बॅटर घालूया आणि व्यवस्थित पसरवून घेऊया आणि वरून थोडंसं लाल तिखट असं पसरवूया, म्हणजे दिसायला छान दिसतं. आता हे आपण स्टीम करायला ठेवणार आहोत. इकडे मी गॅसवरती गॅसवरती कढई ठेवले, त्यात पाणी ठेवले, एक रिंग ठेवली ही. तर ह्या रिंगवरती आपण ही ताटली अशी ठेवूया आणि वरती वरती झाकण ठेवून एक पंधरा मिनटं आपण हे वाफवून घेऊया. असा आपला नाश्ता मस्त स्टीम झालेला आहे. आपण त्यात सुरी घालून बघूया. मस्त नाश्ता शिजलेला आहे. तर जरा थंड झाला की आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया. असा आपला नाश्ता थंड झालेला आहे. आपण त्याच्यात पीस कट करूया. असं साईडने सोडवून घ्यायचा. असा आपला मस्त नाश्ता रव्याचा तयार झालेला आहे. आता आपण तो सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. असा आपला मस्त रव्याचा नाश्ता तयार झालेला आहे. हा तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा पुदिन्याची हिरवी चटणी असेल त्याच्याबरोबर खाल्ला तरी चालेल. असाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.